Bihar विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसचा सुपडा साफ झालाय... महाआघाडीच्या जागा वाटपामध्ये काँग्रेसच्या वाट्याला त्रेचाळीस जागा आल्या, मात्र बिहारमध्ये काँग्रेसला विजयाचा दुहेरी आकडाही गाठता आला नाहीये... दोन हजार वीसच्या निवडणुकीच्या निकालाच्या आसपासही काँग्रेसला पोहोचता आलेलं नाहीये... बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसचं काय चुकलं याची चर्चा आता जोरदार सुरू झाली आहे... संपूर्ण देशाचं लक्ष लागलेल्या बिहार विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झालाय... बिहारच्या जनतेनं पुन्हा एकदा एनडीएच्या पारड्यात आपला कौल टाकलाय, तर महाआघाडीला पराभवाचा सामना करावा लागलाय... महाआघाडीतील महत्त्वाच्या दोन्ही पक्षांचीही कामगिरी सुमार अशीच राहिली आहे... आरजेडीला सुद्धा अपेक्षित यश मिळालं नाही, तर बिहारमध्ये काँग्रेसला पराभवाचा मोठा धक्का सहन करावा लागलाय... काँग्रेसने त्रेचाळीस जागांवर आपले उमेदवार उभे केले होते, मात्र काँग्रेसला विजयाचा दुहेरी आकडाही गाठता आलेला नाहीये... आता बिहारमधील काँग्रेसच्या पराभवानंतर राज्यातलं राजकारणही तापल्याचं पाहायला मिळत आहे... बिहारमधील या निवडणुका पारदर्शक झाल्या नसल्याचा आरोप Congress नेते विजय वडेट्टीवार यांनी केलाय...
एस I R लावला गेला, एस I मध्ये बहात्तर लाख मतदार कमी केले गेले, मतदार याद्यामध्ये प्रचंड घोळ होता आणि संपूर्ण निवडणूक प्रक्रिया ही पारदर्शी आणि स्वच्छ झालीच नव्हती. आणि जर एवढी लोकप्रियता होती तर दहा दहा हजार रुपये का घातले त्यांच्या खात्यात? हे कुठली रेवडी वाटली? आणि या याचा सगळा आता पैसे निवडणुकीच्या सरकारी तिजोरीची लूट करून निवडणुकीमध्ये रेवडी वाटून जर निवडणुकांचा निकाल अशा पद्धतीनं फिरवला जात असेल, मतदार याद्यामध्ये घोळ करून निवडणूक निकाल फिरवले जात असतील तर नव्वद टक्के निकाल येणारच.
काँग्रेसचा मतचोरीच्या फेक नरेटिव्हला बिहारच्या जनतेनं नाकारल्याचं म्हणत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी काँग्रेसवर पलटवार केलाय... तर काँग्रेसने पराभवाचं चिंतन करावं असा सल्लाही बावनकुळेंनी काँग्रेसला दिलाय... तर काँग्रेसने बिहारमध्ये गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यातच त्यांची वाताहत झाल्याची टीका शिवसेना खासदार नरेश म्हस्केंनी केली आहे...
त्या ठिकाणी जे मतचोरी आहे, ईव्हीएम खराब आहे, मतदार यादी चुकलेली आहे, हे जे आहे ना, हे जे त्यांनी नरेटिव्ह करण्याचा प्रयत्न केला, चुकीच्या पद्धतीने लोकांना समज तयार केला. एकाही भाषणामध्ये राहुल गांधीच्या एकाही भाषणामध्ये बिहारचा विकास मांडला गेला नाही. राहुल गांधीच्या किंवा त्यांच्या महाविकास आघाडीकडे, महागठबंधनकडे कुठलाही डेव्हलपमेंटचा अजेंडा नव्हता. मोदीजींनी विकसित बिहारचा मुद्दा मांडला, नितीश कुमारजींनी विकसित Bihar म्हटलं, पण राहुल गांधींनी त्यांच्या कुठल्याही भाषणामध्ये, कुठल्याही दौऱ्यामध्ये विकसित Bihar कसं राहील यावर कुठली चर्चा केली नाही.
लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने चुकीचं गैरसमज पसरवण्याचं काम केलं होतं, त्याच पद्धतीने वोट चोरी अशा प्रकारची बोंबाबोंब करून काँग्रेसने जो गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केला होता त्याची पूर्ण वाताहत झालेली आहे. लोक या गोष्टींवर विश्वास ठेवत नाही, याच्यावरती विश्वास आता मतपेटीद्वारे एनडीएच्या विजयाद्वारे बिहारमधील जनतेने दिलेला आहे.
दरम्यान ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अंबादास दानवे यांनी बिहारच्या पराभवानंतर मित्रपक्ष असलेल्या काँग्रेसला टोला लगावलाय. काँग्रेसने पराभवातून शिकायला हवं, काँग्रेसने महाराष्ट्रात केली तीच चूक बिहारमध्ये केल्याचं म्हणत दानवेंनी काँग्रेसला लक्ष्य केलंय. तर महाराष्ट्राच्या विधानसभा पराभवाला सर्वच जबाबदार असल्याचं म्हणत विजय वडेट्टीवार यांनी दानवेंना प्रत्युत्तर दिलंय.
शिकवणे हे महाराष्ट्राच्या वेळेसच शिकायला पाहिजे होतं, जे बिहारमध्ये शिकले नाही. महाराष्ट्राची निवडणूक असताना उद्धवजी ठाकरे साहेबांना खूप आधी मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित केला असतं आणि खूप आधी जागा वाटप केलं असतं तर मला असं वाटतं परिणाम वेगळे दिसले असते. परंतु जी चूक महाराष्ट्रात केली ती चूक बिहारमध्ये सुद्धा पुन्हा एकदा झालेली आहे.
आता महाराष्ट्राच्या निकालाच्या संदर्भात चाललं तर सर्वच जबाबदार आहेत. कोणी वळ घातला तर सगळ्यांनीच घातला. जागा वाटपाचा तिढा शेवटपर्यंत त्या सगळ्यामुळेच झाला आहे. हे सगळं सर्वश्रुत आहे. आता झालेले काही घडलेल्या घटनांवर चर्चा करण्यापेक्षा नव्यानं आपण पुढे जायची तयारी ठेवली पाहिजे आणि या संदर्भात आपण महाविकास आघाडी म्हणून सगळ्या निवडणुकामध्ये एकत्र येण्याची मानसिकता ठेवली पाहिजे.
बिहारमधील काँग्रेसच्या पराभवाचे पडसाद राज्याच्या राजकारणातही उमटायला सुरुवात झाली आहे. राज्यातील सत्ताधाऱ्यांनी बिहारच्या पराभवानंतर काँग्रेसला लक्ष्य केलंय, तर दुसरीकडे मित्रपक्षांनीही टोला लगावलाय. आता राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपचा आत्मविश्वास दुणावणार यात शंका नाही. मात्र आता महापालिकांमध्ये स्वबळाची चाचपणी करणारी Congress Bihar निकालानंतर काय निर्णय घेणार हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास.